मी घातलेल्या पॅटर्नमध्ये बघू शकता, हा पॅटर्न मी घातलेला ना, यातले ब्लाऊज जे आहे ते बघूया, जे स्ट्रेचेबल आहेत आणि ओनली डबल एक्सेल साईज आहे, एक्सेल नाही. एक्सेलवाल्यांचं मी दाखवेन नंतर, फक्त आणि फक्त डबल एक्सेल साईज आहे. तर याच्यामध्ये आपण कलर बघूया. तर पहिला कलर जो आहे तो ब्ल्यू कलर, हा बघू शकता, हा ब्ल्यू कलर. तर हा बघू शकता, वर्क बघू शकता, जबरदस्त वर्क आहे. नवनवीन व्हरायटी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असते. सगळी नारळाची नारळाची झाडं जी आहेत ना त्याची डिझाईन आहे, पूर्णपणे मध्ये बुट्टी आहे. ब्लाऊज जो आहे तो स्ट्रेचेबल आहे, हे बघू शकता, हा स्ट्रेचेबल आहे. पण मी जसं कायम सांगते तसं अजून एक सांगेन की तुम्ही तुमची साईज जी आहे ती तुमच्या टेलरला विचारा, एक्सेल आहे का डबल एक्सेल आहे, त्या हिशोबानं खरेदी तुम्ही करत जावा. कारण बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांची साईज असते एक डबल एक्सेल, त्या घेतात एक्सेल, तसं नका करू, विचारून घ्या. तर हे बघू शकता, हे आहे ब्लाऊजवरचं वर्क. वर्क तुम्ही बघू शकता, फिनिशिंग बघू शकता, कुठेही धागा दोरा उचकटण्याचा प्रॉब्लेम नाही. कसंही धुवा, कसंही वॉश करा, काहीही प्रॉब्लेम येत नाही. खूप सुंदर असा ब्लाऊज आहे आणि पूर्णपणे याला पाठीमागून पुढून बुट्टीचं वर्क आहे, त्यामुळे भर जरी ब्लाऊज जो आहे तो दिसून येतो. बरं, बॅक साईड ही तुम्ही बॅक साईड म्हणून सुद्धा वापरू शकता हा ब्लाऊज, नसेल तर तुम्ही फ्रंट साईड म्हणून सुद्धा वापरू शकता, जसं तुम्हाला वाटेल. तुम्हाला वाटलं हे पाठीमागे करायचं आहे, पाठीमागे करा. तुम्हाला वाटलं हे समोर करायचं आहे, समोर करा, काही हरकत नाही. मी याचा जो आहे तो पाठीमागे केलेला आहे, त्यामुळे ब्लाऊज छान दिसतो. कारण माझी साडी जी आहे ती पूर्णपणे भरलेली आहे, त्यामुळे मी ब्लाऊज अशा पद्धतीने जर वेअर केला तर ती म्हणतात ना की साडी पण सुंदर दिसून येते. तर पाठीमागं सुद्धा हे खूप सुंदर असं वर्क आहे, हे बघू शकता, हे छान असं वर्क आहे. तर एक म्हणजे हा रॉयल ब्ल्यू कलर जो आहे तो आहे याच्यामध्ये. हा स्टॉक जास्त मिळालेला नाही ताईनो, कोणाला मिळेल न मिळेल याची गॅरंटी नाही, कारण हा स्टॉक येईल पुन्हा अजून एक दहा बारा दिवसानंतर. पण आता जेवढ्यांना मी द्यायचं म्हणजे जेवढ्यांना होईल तेवढ्यांना मी द्यायचा प्रयत्न करेन. तर हा बघू शकता, हा आहे बॉटल ग्रीन कलर, हा bottle green colour, same design, same double X L size. हा आहे गोल्डन कलर, हे वर्क आहे, हे बघू शकता किती छान दिसतंय बघा ब्लॅक कलरवर. सगळ्यात जास्त हे ब्लॅकवरतीच उठून दिसतंय. तर हा ब्लॅक कलर हा फेंटमध्ये आहे, जो गुलाबी फेंट येतो ना तो असा फेंट आहे. हा जरी कोणाला आवडला तरी सुद्धा हे बुकिंग करू शकता. पण आता हे कितीत आहे बघावं लागेल, म्हणजे किती बंचमध्ये आलेलं आहे, काय आहे. मोरपंखी कलर, हा कलर बऱ्याच जणींना पाहिजे होता बरं का, मोर मोरपंखी. तर हे बघू शकता हा मोरपंखी आहे, खूप छान असा मोरपंखी कलर आहे. हा बघा, आणि ही आहे बॅकची डिझाईन. जो आहे तो चॉकलेट, जो आपला डार्क चॉकलेट असतो ना, तो डार्क चॉकलेटचा हा कलर आहे. याच्यावर वर्क किती सुंदर दिसते, जसं की हे ब्लॅक वर किंवा अशा डार्क कलर जे असतात ना त्याच्यावरती हे कलर खूप उठून येतो बरं का, हे वर्कचा कलर, कारण हे गोल्डन वर्क त्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे हा चॉकलेटी आहे, लक्षात ठेवा हा चॉकलेटी आहे. तर याच्यामध्ये हे एवढे कलर आहेत. बरं, याची प्राइस कशी किंवा बुकिंग कसं करायचं आहे, तर पहिलं म्हणजे मी जसं सांगितलं स्क्रीनवरती नंबर आहे नव्वद शहाण्णव झिरो तीन एकवीस ब्याण्णव, याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. मी जो कलर दाखवला त्यातला कोणताही कलर आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, तिकडे व्हॉट्सअपला टाकायचा आहे. दुसरी गोष्ट सांगते, आता तुम्ही म्हणसाल की याच्यामध्ये राणी कलर आलेला नाही का, तर हा फक्त आणि फक्त मी एक सॅम्पल म्हणून घेतलेला आहे. हा जो आहे तो बनवायला दिलेला आहे, राणी पिंक कलर हा स्पेशली बनवायला दिलेला आहे, तो येणार आहे नंतर. पण तुम्हाला जर यातले जर आवडले तर यातले बुकिंग करा, आणि पुन्हा आणि कमेंट करसाल की राणी पिंक कलर पाहिजे म्हणून. तर असो प्राइस किती असणार आहे, असा ब्लाऊज तुम्हाला किती रुपयाला मिळणार आहे, तर हा सुंदर असा ब्लाऊज तुम्हाला साडेतीनशे रुपयाला घरपोच मिळणार आहे. बघू शकता मी दोनशेचे मी म्हणजे अडीचशेचे दिले, तीनशेचे दिले, आता हा साडेतीनशेचा पॅटर्न आहे. याला वर्क जे आहे ते जबरदस्त वर्क आहे, त्यामुळे हा साडेतीनशेला तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तुम्ही जर दोन ब्लाऊज एकत्र घेतले तुम्हाला हे साडेसहाशेला मिळणार आहेत, दोन एकत्र घेतले तर. आणि साडी बरोबर जर तुम्ही घेतला तर हा ब्लाऊज तुम्हाला तीनशे रुपयाला पडणार आहे. मी जसं प्रत्येक वेळेला म्हणजे हे करत असते की बाबा हां इथं बाबा एकत्र जातं, मला शिपिंग कमी पडतं तर मी पैसे कमी करते, असं नाही की बाबा पण एकच ब्लाऊज मला पाठवायचं म्हणलं तर मला शिपिंग जे आहे ते तेवढंच पडतं. त्यामुळे हा एक घेतला तर साडेतीनशे, दोन घेतले तर साडेसहाशे आणि साडी बरोबर जर घेतला तर ओनली तीनशे रुपयाला हा ब्लाऊज तुम्हाला मिळून जाईल. असं म्हणलं की स्टॉक शॉर्टेज आहे दिवाळीमुळे, त्यामुळे मिळतील त्या मिळतील ताईंना, बाकीच्यांना जे काय पेंडिंग असतील त्यांना मी दिवाळीनंतर पोचवेन. तर चला आजचं ब्लाऊजचं हे कलेक्शन आहे, उद्याचे पण व्हिडिओ येतील तुम्हाला ब्लाऊजचे, होता होईल तेवढं मी ब्लाऊजचं जसं मी म्हटलं ना हे सॅम्पल आहेत, फक्त सॅम्पल आहे.